राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी गावातील 26 वर्षांचा जवान साताप्पा गोविंद मिसाळ यांचं पंजाब इथल्या फिरोजपूर इथं सेवेत असताना आकस्मिक निधन झालं. मिसाळवाडी इथं आज त्यांच्या पार्थिवावर साश्रूपूर्ण नयनांनी अखेरचा निरोप दिला. मुसळधार पावसातही साताप्पा मिसाळ यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर लोटला होता. राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी इथले 26 वर्षीय साताप्पा मिसाळ पंजाबमध्ये सैन्यसेवेत कार्यरत होते. पत्नी समवेत ते फिरोजपूरमध्ये वास्तव्याला होते. रविवारी दुपारी सेवेत असतानाच त्यांचा जागीच मृत्यू झाला. पतीच्या निधनामुळे त्यांच्या पत्नीला धक्का बसला असून त्यांची प्रकृती गंभीर बनली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मोठ्या कष्टातून भारतीय सैन्यात दाखल झालेल्या साताप्पा मिसाळ यांचं आयुष्य नुकतंच स्थिरावत होतं. लग्नाला अजून वर्षही पूर्ण झालं नसताना काळानं डाव साधल्यानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनानं मिसाळ कुटुंबावर आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आज सकाळी त्यांचं पार्थिव मिसाळवाडी इथं आणण्यात आलं. गावकऱ्यांसह नातेवाईकांनी त्यांच्या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी होत वीर जवानाला अखेरचा निरोप दिला. यावेळी नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, सुभेदार मेजर सुहास कांबळे, AY Patil, Rajendra Bhatale, Mohan Patil, Laxmikant Hande, Radhanagari तालुक्यातील आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.